आज सकाळपासूनच आकाशात मोठाले काळे ढग जमले होते. मी शाळेत होते तेव्हा खूप हवा सुटली होती. माझी मैत्रीण परी म्हणाली, आज नक्की पाऊस येणार. आणि खरंच, दुपारी जेव्हा मी शाळेतून घरी निघाले तेव्हा अचानक थेंब थेंब पावसाने सुरुवात केली. मी जोरात ओरडले, आई ग, पहिला पाऊस आला. आई अंगणात होती, तिनेही वर बघितलं आणि हसली. पावसाचे थेंब माझ्या चेहऱ्यावर पडले, गाल गारगार झाले. मी बॅग काढून ठेवली आणि दुपट्टा फेकून दिला. माझ्या पायांनी आपोआप नाचायला सुरुवात केली. मी गात होते, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. पावसाच्या थेंबांनी अंगणात खूप छानसा आवाज केला.
पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
मातीपासून एक वेगळाच सुवास येत होता, अगदी चॉकलेट सारखा. आईने हाक मारली, ए मिताली, भिजशील ग, आजारी पडशील. पण मी काही ऐकलंच नाही. मी बाहुलीला घेऊन छत्रीखाली उभी राहिले. ती पण भिजत होती. मी तिला म्हणाले, घाबरू नकोस, पावसात भिजणं म्हणजे मजा आहे. थोड्या वेळाने आईने गरम गरम कांदा भजी आणून दिली. मी भिजतच ती खाल्ली, किती चवदार होती. भिजल्यावर खाल्लेलं भजी म्हणजे भारीच मजा. संध्याकाळी मी माझी भिजलेली वही सुकवत होते. बाबांनी सांगितलं, पहिला पाऊस म्हणजे निसर्गाचं गाणं असतं. तो जमिनीला जगवतो आणि आपल्याला आनंद देतो. मला खूपच भारी वाटलं. माझ्या मनात एक ठरवलं, पुढच्या वेळीही पाऊस आला की मी त्याच्यासोबत खेळणार, नाचणार आणि माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींना सुद्धा बोलवणार.